मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्त्वाची बातमी सध्या समोर येत आहे राजकीय दृष्टिकोनातून. अखेर मुख्यमंत्र्यांच्याच लगावली कानाखाली, तरुणाला तात्काळ झाली अटक. मित्रांनो बघूया नेमकी बातमी कुठली आहे, नेमकं काय घडलं, कोणी आहे, कोण आहे तो तरुण आणि कोण आहेत मुख्यमंत्री. जर आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला राजकीय दृष्ट्या महत्त्वाच्या घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवता येतील. महाराष्ट्र आणि देशभरामध्ये राज्याचं राजकारण सध्या गढूळ प्रमाणात गढूळ झालंय. यावरती सध्या जनता संतप्त आहे. जनतेचे वेगवेगळे प्रश्न घेऊन ते राजकीय नेत्यांकडे जातात, मात्र राजकीय नेते त्यांचे प्रश्न सोडवण्याचे झाले असल्याकारणाने सध्या तरुण आता चिंताग्रस्त आहेत. त्यातूनच तरुण सध्या आता रागावलेले दिसू लागले आहेत. वेगवेगळ्या राज्याचे मुख्यमंत्री आपापल्या राज्यामध्ये संवाद यात्रा करत आहेत. संवाद यात्रेदरम्यानच ही महत्त्वाची घटना आता वेगवेगळ्या राज्यात घडू लागल्या आहेत. याच दरम्यान या तरुणाला बेदम मारहाण करून त्यांना थेट पोलिसांनी हॉस्पिटललाच पाठवलंय. नेमकी घटना कुठली आहे हे देखील आपण पाहणार आहोत. मात्र अशी हिंमत कशी होते हा देखील मोठा प्रश्न सध्या मीडियासमोर उभा राहिला आहे. असे तरुण का भडकले जात आहेत, त्यांची कामं का होत नाहीत, हा देखील प्रश्न सध्या मीडिया विचारू लागले आहे. मित्रांनो, नेमकी बातमी काय आणि कुठली हे देखील आपण पाहणारच आहोत. मित्रांनो, आज सकाळीच दिल्लीच्या मुख्यमंत्री असणाऱ्या रेखा गुप्ता यांची दिल्ली येथे संवाद यात्रा चालू होती. संवाद यात्रेदरम्यान त्यांचं भाषण झालं आणि सगळं जमल्यानंतर त्या आपल्या खुर्चीवर जाऊन बसल्या. यावेळेस एक माथेफिरू तरुण त्यांच्यासमोर आला त्यांचं निवेदन घेऊन. निवेदन दिल्याच्या नंतर तो त्यांच्याशी बातचीत करत असताना त्याने अचानक त्यांना कानाखाली लगावली आणि त्याच वेळेस सगळीकडे गडबड आणि गोंधळ उडाला. त्यावेळेस पोलिसांनी या तरुणाला तात्काळ ताब्यात घेतलं, परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या तरुणाला बेदम मारहाण केली. या तरुणाला थेट दवाखान्यातच भरती करावं लागलं, म्हणजे इथपर्यंत मारहाण झाली. परंतु मुख्यमंत्र्यांना मारण्याइतपत मजल तरुणांची कशी गेली हा देखील मोठा सुरक्षेचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होता. तेव्हा पोलिसांनी या तरुणाची चौकशी करण्यास सुरुवात केली असून तो तरुण 35 वर्षाचा असल्याचं सांगितलं जात आहे. परंतु एवढी मजल जाणं हे अतिशय भयंकर आहे.